माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांच्या हस्ते नंदुरबारच्या ई बस सेवेचा शानदार शुभारंभ नंदुरबार बस आगारासाठी सद्यस्थितीत दहा इलेक्ट्रिक बस दाखल झालेला असून महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ई बस सेवेचा शानदार शुभारंभ करण्यात आला डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते याप्रसंगी बसचं उद्घाटन करण्यात आलं नंदुरबार जिल्ह्यातील बससेवा आणखी सुधारित व्हावी तसेच ग्रामीण भागातील प्रवास अधिक सुटकार करणाऱ्या सुधारणा केल्या जाव्या असं सांगून आमदार डॉ विजयकुमार गावित यांनी ई सेवे बस सेवेमुळे बस आगाराची सेवा आणखी गतिमान होईल अशी अपेक्षा व्यक्त केली दरम्यान उपस्थित प्रमुख अधिकाऱ्यांची बोलून डॉक्टर विजयकुमार गावी गावित यांनी प्रवाशांची समस्या आणि उपलब्ध सेवा व बस आगाराच्या अडचणी यांची माहिती घेतली एकूण बेचाळीस इलेक्ट्रिक बसची मागणी करण्यात आली सध्या स्थितीत दहा इलेक्ट्रिक बस दाखल झाल्यात अशी माहिती संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आली या प्रसंगी विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे विभागीय वाहतूक अधिकारी धुळे सौरभ देवरे आगार व्यवस्थापक संदीप निकम माजी नगरसेवक आनंद माळी माजी नगरसेवक लक्ष्मण माळी माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी नंदुरबार बस आगारात सध्या अवजड वाहतूक व्यवस्थापक रमेश वळवी सुपरवायझर नीरज बुराखळे इंजिनियर बस आगार रवी मिस्त्री ठेकेदार आदी उपस्थित होते उद्घाटनानंतर माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्वतः बसमध्ये प्रवास बसून प्रवास केला या प्रसंगी त्यांनी बसमधील प्रवाशांना व बस आगाराला शुभेच्छा दिल्या नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या दहा इलेक्ट्रॉनिक ए सी बसेस आपल्याला आलेले आहे त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल कारण सुटसुटीत आहे उशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालं आहे नंदुर नंदुरबार नंदु जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार